थंबनेल पाहून या व्हिडिओवर आला आहात याचा अर्थ तुम्हालाही तो 19 मिनिट 34 सेकंदांच्या व्हिडिओबद्दल जाणून घेण्यात इंटरेस्ट आहे. व्हिडिओ तुमचा कदाचित पाहून झाला असेल किंवा तुम्ही ही व्हिडिओची लिंक मागितली असेल, पण त्याआधी व्हिडिओ दिसणाऱ्या त्या मुलीबद्दल, तिला होणाऱ्या त्रासाबद्दल आणि व्हिडिओ व्हायरल होण्याच्या स्टोरीबद्दल आधी जाणून घ्या आणि त्या व्हिडिओमुळे अजून दुसऱ्या कोणत्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं तेही समजून घ्या. आणि मग लिंक मागणारे, त्या व्हिडिओवर मीम्स बनवणारे आणि त्या व्हिडिओचे सीझन 1 आणि सीझन 2 ची चर्चा करणाऱ्या लोकांबद्दल नंतर तुम्हाला काय वाटतं तेही कमेंट करून सांगा.
हे दोस्तों, तो ये किसने बनाया, ये वीडियो किसने बनाया एंड जिसने मेरा एआई से मेरा फेस लेकर वीडियो बनाया, मुझे पता चल गया है कि वो कौन है।
मित्रांनो, Meghalaya तील एक छोट्याशा गावातील एक मुलगी जी दिसायला सुंदर आणि सोज्वळ असते, हीच मुलगी आपला दिनक्रम सोशल मीडियावर सातत्यानं शेअर करते. बघता बघता तिचे फॉलोअर्स वाढतात आणि ती पॉप्युलर होते. पण तिला मिळणारी हीच प्रसिद्धी तिच्याच गावातल्या एका मुलाला खटकते आणि त्यामुळे तो पोरगा काय करतो तर त्या मुलीचे AIच्या माध्यमातून अश्लील व्हिडिओ तयार करतो. यामुळे त्या मुलीची आपल्या छोट्याशा गावात प्रचंड बदनामी होते. तिच्यावर संशय घेतला जातो. ती पोरगी गावातील लोकांना जीव तोडून सांगते की हा व्हिडिओ माझा नाहीये. ती रडते आणि रडता रडता स्पष्टीकरणाचा एक व्हिडिओ शूट करते आणि त्यातून ती सांगते की व्हायरल झालेला व्हिडिओ माझा नाहीच आहे. शेवटी या सर्व प्रकरणाचा तपास होतो आणि त्यातूनच सत्य समोर येतं. सत्य काय असतं तर हा सगळा प्रकार तिच्याच गावातल्या एका तरुणानं केलेला आहे आणि AI generate करून त्याच मुलानं हिचा व्हिडिओ व्हायरल केलाय. त्या मुलीचं नाव असतं Sweet Jannat. Sweet Jannat या प्रकारातून बाहेर पडते, पण तिला माहिती नसतं की भविष्यात याहीपेक्षा मोठं संकट तिच्यावर चाल करून येणार आहे. नंतर काही दिवसांनी एक 19 मिनिट 34 सेकंदांचा व्हिडिओ तुफान व्हायरल होतो. हा तोच व्हिडिओ आहे जो गुगलवर सगळ्यात जास्त सर्च केला गेला, ज्याची चर्चा तुमच्याही सोशल मीडिया फीडमध्ये आली असेल. त्या 19 मिनिटांच्या व्हिडिओमधल्या मुलीच्या चेहऱ्याला स्वीट जन्नतचा चेहरा पुन्हा एकदा मर्ज केला जातो आणि पुन्हा एकदा स्वीट जन्नतलाच बदनाम केलं जातं आणि तिचा पूर्वीचा स्पष्टीकरण देतानाचा तोच व्हिडिओ पुन्हा याच निमित्तानं एकदा व्हायरल केला जातो आणि लोकांना वाटतं की हा व्हिडिओ स्वीट जन्नतचा आहे. ही गोष्ट स्वीट जन्नतला पुन्हा एकदा माहिती पडते आणि ती पुन्हा एकदा खचते आणि रडते आणि पुन्हा एकदा स्पष्टीकरण देते की तो व्हिडिओ माझा नाहीये, मी ज्या व्हिडिओसाठी स्पष्टीकरण दिलं होतं तो व्हिडिओ दुसरा आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यातही माझा चेहरा नाहीये. या सगळ्या प्रकरणात तिला प्रश्न पडतो की लोक तिच्यावरच हे असले घाणेरडे आरोप का करतायत. तिला प्रश्न पडतो की तो व्हिडिओ नेमका कुणाचा आहे. नेमका तिला पडलेला तोच प्रश्न आज देशातल्या कोट्यावधी लोकांना पडलाय की तो 19 मिनिट आणि 34 सेकंदांचा व्हिडिओ नेमका कुणाचा आहे.
19 मिनिट 34 सेकंदांचा तो व्हिडिओ नेमका कुणी व्हायरल केलाय आणि तोच व्हिडिओ नेमका कुणी शूट केलाय? हा पब्लिसिटी स्टंट होता का की मग कुणीतरी केलेला घातपात? याबाबतची सगळीच माहिती तुम्हाला या व्हिडिओ डिटेल मिळेल.
जिसने मेरा एआई से मेरा फेस लेकर वीडियो बनाया, मुझे पता चल गया है कि वो कौन है। प्लीज मैं आप लोगों से हाथ जोड़ती हूँ, आप लोग बस मुझे थोड़ा सा सपोर्ट करो एंड उस लड़के को ढूंढने में मदद करो। उसने 2 दिन से मेरे घर वालों को खून के आंसू रुलाया है।
तर मंडळी, गोष्ट आहे पश्चिम बंगालमधल्या Palli Gram नावाच्या एका यूट्यूब चॅनलची. या यूट्यूब चॅनलचे 1.5 कोटींपेक्षा जास्त सबस्क्रायबर्स आहेत. फेसबुकवरही जवळपास 10 मिलियनच्या वर फॉलोअर्स आहेत. या चॅनलची टोटल रीच म्हणाल तर जवळपास 1100 कोटींच्याही पुढे गेले. म्हणजे जगाची लोकसंख्या 800 कोटी आहे आणि या चॅनलचे आतापर्यंतचे टोटल व्ह्युअर्स 1100 कोटी आहेत. म्हणजे व्ह्यूज मिळवण्यासाठी या लोकांनी अश्लील व्हिडिओ केले असतील असं तरी हे आकडे पाहून वाटत नाही. पण या चॅनेलचा भाग असलेल्या एका तरुण आणि तरुणीचा 19 मिनिट 34 सेकंदांचा व्हिडिओ व्हायरल झालाय. त्या तरुणाचं नाव आहे सोफिक आणि तरुणीचं नाव आहे सोनाली. व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. गुगलवर सर्वात जास्त सर्च केला जातोय. ट्रेंडच्या बाबतीत तो व्हिडिओ सगळेच रेकॉर्ड तोडतोय. सोशल मीडिया वापरणाऱ्या जवळपास सगळ्याच लोकांच्या तोंडावर या व्हिडिओची चर्चा आहे. ज्याच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचला नाहीये ते सुद्धा त्याच व्हिडिओच्या लिंकची डिमांड करतायत. पण यात अनेकांना प्रश्न पडतोय की तो व्हिडिओ AI generate आहे का, तो व्हिडिओ खरा आहे का? तर याचा खुलासा स्वतः सोफिक आणि सोनाली यांनीच केलाय. त्या दोघांनीही मान्य केलंय की हा व्हिडिओ त्यांचाच आहे आणि त्यांनी स्वतः शूट केलाय. अर्थात या प्रकरणात मगाशी मी ज्या Sweet Jannatचा उल्लेख केला तिला उगाचच नाहकपणे बदनाम केलं जात आहे. तिचं आयुष्य उद्ध्वस्त होईल असे प्रयत्न केले जात आहेत. आता व्हायरल झालेल्या व्हिडिओबद्दल त्या व्हिडिओत दिसणाऱ्या सौफिकने काय सांगितलंय, तर हा व्हिडिओ एका वर्षांपूर्वीचा आहे. त्याच्या गर्लफ्रेंडच्या अर्थात सोनालीच्या मोबाईलमध्ये तो शूट केला गेला आहे आणि तिच्याच मोबाईलमध्ये तो व्हिडिओ होता. आता त्या व्हिडिओत काय होतं आणि काय नव्हतं हे तुम्हाला काय मी वेगळं सांगायची गरज नाहीये. ते जवळपास प्रत्येकालाच माहिती आहे की तो व्हिडिओ कसला आहे आणि कशाच्या संदर्भात आहे. त्या व्हिडिओवरून अनेक चर्चा झाल्यात. त्या चर्चांमुळे या दोघांनाही मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरे जावं लागलं. त्या दोघांनीही या प्रकारावर माफी देखील मागितली आहे. त्यांनी म्हटलंय की आम्ही दोघेही वर्षभरापूर्वी एकमेकांसोबत वेळ घालवत होतो, त्यावेळी हा सगळा प्रकार घडला. खरं पाहायला गेलं तर हे सगळं नैसर्गिक आहे, पण ज्या पद्धतीनं हे सगळं व्हायरल झालं, ज्या पद्धतीनं हे बघितलं गेलं, ज्या पद्धतीनं यावर चर्चा झाल्यात, त्या सर्व चर्चा, त्यावर होणारा व्यंग आणि त्यावर व्हायरल केले जाणारे मीम्स हे मात्र अनैतिक आणि अमानवी आहे, एवढं मात्र नक्की खरं आहे. आता याच व्हिडिओच्या निमित्ताने असे सुद्धा प्रश्न विचारले जात आहेत की हा व्हिडिओ कुणी व्हायरल केला असेल बरं? अनेकांचं तर असं म्हणणं आहे की हा व्हिडिओ स्वतः त्या दोघांनीच व्हायरल केलाय. कारण काय, तर प्रसिद्धी आणि व्ह्यूज मिळवणे. पण मंडळी, असं अजिबात नाहीये.
या दोघांचे एकमेकांचे अनेक व्हिडिओ या आधीच इंस्टाग्रामवर अनेकदा व्हायरल झालेत. अर्थात या दोघांना प्रसिद्ध होण्यासाठी अशा सगळ्या गोष्टी करायची गरज वाटत नाहीये. मग हा व्हिडिओ कुणी व्हायरल केलाय? तर या दोघांचे व्हिडिओ शूट करण्याचं आणि व्हायरल करण्याचं काम त्यांच्या रुबेल नावाच्या एका मित्राकडे. त्या दोघांच्याही फोनचे पासवर्ड याच रुबेलकडे असतात आणि या दोघांचे फोन सुद्धा जास्तीत जास्त वेळ रुबेलकडे असतात. त्याच रुबेलने या दोघांचा व्हिडिओ व्हायरल केलाय असं बोललं जातंय. अर्थात ज्या मित्रावर या दोघांनीही डोळे बंद करून विश्वास ठेवला त्याच मित्राने त्यांचा घात केलाय. आज ते दोघेही डिप्रेशनमध्ये गेलेत. त्या मुलीनं स्वतःला संपवल्याच्या बातम्याही येत आहेत, पण या बातम्या खोट्या आहेत. असं असलं तरी सुद्धा आज तिच्या कुटुंबाला, त्या मुलीला आणि त्या मुलाला सुद्धा बाहेर फिरणं कठीण झालंय. ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ते कपल लोकांपर्यंत पोहोचलं, त्यांना प्रसिद्धी मिळाली, त्याच सोशल मीडियामुळं आज त्यांना त्यांचंच आयुष्य नकोसं झालंय. सोशल मीडियामुळे त्यांच्यावर अत्यंत वाईट वेळ आली आहे. शेवटी सोशल मीडियावरून जी लोक आपल्याला डोक्यावर घेतात त्याच लोकांनी आपल्या खाजगी क्षणांचा बाजार उठवलाय हे सुद्धा या निमित्तानं समोर आलं. आणि हे सगळं पहिल्यांदाच आणि याच कपलच्या बाबतीत घडतंय असं अजिबात नाहीये. काही दिवसांपूर्वीच गिरिजा ओक ट्रेंड झाली. या काळात गिरिजालाही प्रचंड त्रास झाला. लोकांनी अक्षरशः तिचा रेट विचारला. तिचेही AI generated photo आणि व्हिडिओ व्हायरल झालेत. शेवटी गिरिजाला या सगळ्या प्रकरणावरून व्हिडिओ करून प्लीज असं करू नका, मला एक 12 वर्षांचा मुलगा आहे असं समोर येऊन सांगावं लागलं. म्हणून Official Baapची तुम्हालाही विनंती आहे, माणूस म्हणून तुम्हीही तो व्हिडिओ व्हायरल करू नका. जगात येणारा प्रत्येक माणूस आणि प्रत्येक स्त्री या लोकांनी व्हिडिओत जी गोष्ट केली ती गोष्ट करतोच, म्हणून त्यांनी खूप काही वेगळं केलं किंवा त्यांनी खूप मोठा गुन्हा केला असंही नाहीये. त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला किंवा केला गेला हाच त्यांचा गुन्हा आहे. आपल्या देशात सगळ्यात जास्त पॉर्न बघितलं जातं. आपल्या देशाची संस्कृती आणि आपल्या देशाचा इतिहास जर का तुम्ही उलगडून बघितला तर हा देश प्रेम आणि रोमॅन्सच्या बाबतीत खूप पुढारलेला तुम्हाला दिसेल. आपल्या देशामध्ये अशा अनेक लेण्या आहेत ज्या लेण्यांमधून आपल्याला देशाचा प्राचीन इतिहास पाहायला मिळतो. म्हणून थोडी मॅच्युरिटी या निमित्तानं आपण दाखवली पाहिजे. सगळ्या गोष्टींचा बाजार उठवण्यापेक्षा आपल्याकडून ही गोष्ट पसरणार नाही याचाच आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि हो, लिंक मागणं किंवा कुणाच्या खाजगी क्षणांना त्याच्या परवानगीशिवाय शेअर करणं हा कायद्यानं गुन्हा देखील आहे. म्हणून कळत न कळत तुम्ही सुद्धा गुन्हा करू नका. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.